शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शंभर शाळांना भेटी हा उपक्रम जाहीर केला असून त्या अंतर्गत शालेय शिक्षणमंत्री व शिक्षण विभागाचे अधिकारी वर्षभरात शंभर शाळांची प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत. मुख्याध्यापक संघटनांनी शाळा भेटीचे असे उपक्रम राबवत असतानाच शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जाबाबत काम करणे देखील महत्त्वाचे आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या निर्णयानुसार दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये शिक्षण मंत्र्यासह जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विविध विभाग प्रमुख, गट विकास अधिकारी, केंद्रप्रमुख तसेच जिल्हा स्तरावरील अन्य अधिकाऱ्यांना वर्षभरात जिल्ह्यातील शंभर शाळांना भेटी देण्याचे नियोजन करावे लागणार आहे. त्यात शाळातील शैक्षणिक गुणवत्तेचा तसेच इतर सुविधांचा आढावा घेतला जाईल. या उपक्रमात भौतिक सुविधेचा दर्जा, खेळाच्या सुविधेचा दर्जा, स्वच्छतेच्या सवयी, शालेय पोषण आहार यासारख्या विविध विषयाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे, अशा सूचनाही अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर धोकादायक बांधकामे, पाण्याअभावी बंद असलेली शौचालये यासारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेस तात्काळ आवश्यक पावले उचलण्याबाबत ठोस सूचना कराव्यात. हा उपक्रम समाज, पालक यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे तसेच दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे यासाठी राबविण्यात यावा. यातून शाळांच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचतील, अशी आशा बृहन्मुंबई माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघटना यांनी व्यक्त केली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.